शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय, त्यातल्या त्यात तुमचा पेपर एक आणि पेपर दोन सुद्धा आहे. पेपर एकमध्ये परिसर अभ्यास आणि पेपर दोनमध्ये सामाजिक शास्त्र याच्यामध्ये विचारला जाणारा विषय म्हणजे भूगोल. आता या भूगोलमध्ये आवर्जून विचारला जाणारा विषय म्हणजे भारताचा भूगोल. आता या भारताच्या भूगोलाचा अभ्यास करताना तुम्ही कसा अभ्यास करताय, तर मार्केटमध्ये जाऊन भारताचा भूगोल खरेदी करताय किंवा क्लासेसमध्ये जो काही भारताचा भूगोल शिकवला जातो तुम्ही त्याचा अभ्यास करताय. मग याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला परीक्षेमध्ये त्याचे जो काही भारताच्या भूगोलावर प्रश्न विचारले जाणार आहेत त्याचे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार आहेत का, तर कदापि नाही. कारण का हो, जो काही शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये भारताचा भूगोल यावर आधारित जे काही प्रश्न विचारले जातात ते फक्त आणि फक्त शालेय पाठ्यपुस्तकावर म्हणजे स्टेट बोर्डवर विचारले जातात. आता जो काही चालू अभ्यासक्रम आहे याच्यामध्ये आपल्याला भारताचा भूगोल कुठेही पाहायला भेटत नाहीये, मग तरीसुद्धा आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये भारताच्या भूगोलावर प्रश्न विचारले जातात. मग जो काही भारताचा भूगोल आहे याच्यावरील आधारित प्रश्न आपल्याला कसे कव्हर करायचे आणि पैकीच्या पैकी मार्क्स कसे मिळवायचे, तर काळजी करू नका, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे भारताचा भूगोल, जो की जुन्या अभ्यासक्रमामध्ये इयत्ता दहावीला भारताचा भूगोल होता. याचे नोट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या नोट्सची किंमत फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपये आहे. या नोट्समध्ये भारताच्या भूगोलाचे नऊ चॅप्टर आहेत, त्यानंतर अर्थशास्त्राचे चार चॅप्टरसुद्धा दिलेले आहेत. एकदम व्यवस्थित अद्ययावत नोट्स आहेत. भारताच्या भूगोलावर जेवढे काही प्रश्न विचारले जातील त्या शंभर टक्के त्याचे पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला भेटून जातील. तर काळजी कशाची करताय, वाट कशाची पाहताय, तर आजच भारताच्या भूगोल या नोट्स घ्या. या नोट्सची किंमत फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपये आहे. ह्या नोट्स घेण्यासाठी एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस या नंबरवर तुम्ही फोनपे करा किंवा गुगल पे करा. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करा, तुम्हाला लागलीच विदिन मिनिट्स ह्या नोट्स भेटून जातील. ह्या नोट्सची किंमत एकाहत्तर रुपये आहे. पेमेंट झाल्यानंतर स्क्रीनशॉट सेंड करा, तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपामध्ये ह्या नोट्स भेटून जातील. नोट्सला पासवर्ड असतो, पासवर्डसुद्धा तुम्हाला दिला जाईल. आणि जाता जाता कमी दिवसामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा कशी पास करायची तो सुद्धा व्हिडिओ पाहून जावा. इथं लिंकमध्ये कमेंट दिलेली आहे, ती लिंक ओपन करा आणि कमी दिवसामध्ये शिक्षक पात्रता कशी पास करायची तो सुद्धा व्हिडिओ पहा. आणि भारताचा भूगोल भारताचा भूगोल ह्या नोट्स घ्यायला विसरू नका.